Audio Jungle. Audio Jungle.
मिरज ते प्रयागराज कुंभमेळा रिक्षाने पाच हजार शंभर किलोमीटर प्रवास करत आज मिरजेत दाखल, तर त्यांच्या स्वागतासाठी एकशे सात वर्षाचे ज्येष्ठ नागरिक किसन म्हैसाळे यांच्या हस्ते स्वागत आणि पदस्पर्शाचे दर्शन, सर्वांनी घेतला लाभ. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मिरज शहरातील एका रिक्षाने जवळपास पाच हजार शंभर किलोमीटर प्रवास करत मिरजेत दाखल. अयोध्या, वाराणसी, प्रयागराज कुंभमेळा अशी अनेक तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेत आज मिरज येथे दाखल झाले. या चार लोकांनी खूप मोठा प्रवास केला, यांचे सर्व क्षेत्रात कौतुक होत आहे. प्रयागराज कुंभमेळा येथे गंगा नदीत डुबकी घेऊन आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मिरजेत दाखल. या ऐतिहासिक प्रवास सोहळ्यात सहभागी झालेल्या चार भक्तांचे आज मिरजेत सर्वच भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सर्वांनी स्वागत आणि आशीर्वाद घेतला. रिक्षाचालक शाहीर शहाजी पोपटराव भोसले, श्रीकांत म्हैसाळे, सुभाष कबाडे, आनंदा दुर्गाडे.
हर हर गंगे, श्री रामचंद्र की जय. इथून आम्ही प्रवास अयोध्या, वाराणसी आणि अ, प्रयागराज या ठिकाणी गेलो. एक तारखेला इथून निघालो. जवळजवळ तीन दिवसामध्ये आम्ही अ, प्रयागराजमध्ये पोचलो. गंगेचं स्नान घेतलं, अगदी भारावून गेलो. अ, इतकी प्रचंड गर्दी की अ, मन असं विचित्र आनंदित, काय तर आपल्या पूर्व पुण्याईचं पुण्याई काय तर पाठीशी आहे असं मला वाटलं खरोखरच. आणि आपल्याकडची माणसं पण भरपूर भेटली आणि त्या ठिकाणी प्रवासी सु- सुखद आणि सोयीस्कर झाला. अ, अयोध्या केलो, पुन्हा वाराणसी केलो आणि शेगाव, पुन्हा आपलं साईबाबा, असं करत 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 आज ह्या ठिकाणी अ, जवळजवळ पाच हजार शंभर किलोमीटर असा प्रवास झाला. आम्ही रिक्षानेच केला स सर्व प्रवास आणि एकदम सुखद असा प्रवास झाला. श्रीकांत म्हैसाळे हे आमचे साथीदार शाहीर ग्रुपमधले, दोन नंबरचे हे शाहीर सुभाष कबाडे, मी स्वतः आनंदा दुर्गाडे आणि मी शाहीर शहाजी पोपट भोसले, सर्व आम्ही राहणार मिरज, सर्व परिवार आम्ही चौघेजण जाऊन हा प्रवास केला.